स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले. त्यामुळे अहिल्यानगर जिल्हा परिषदेत तसेच पंचायत समितींच्या मध्ये पुढील वर्षी नवी कार्यकारिणी येईल अशी शक्यता होती. परंतु याबाबतच्या हरकती दाखल झाल्याने या निवडणुका लांबणीवर पडतील असेही सांगितले होते. परंतु आता अध्यक्षपद व सभापती पदाबाबतच्या सर्व याचिका न्यायालयाने फेटाळल्याने या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. आता दिवाळीपूर्वी आचारसंहिता लागून दिवाळीनंतर म्हणजेच नोव्हेंबरमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुका होईल हे आता स्पष्ट झाले आहे. या निवडणुकीत पुन्हा एकदा विखे थोरात या दोन्ही ज्येष्ठ नेत्यांमध्ये आपापली ताकद दाखवण्याची स्पर्धा रंगणार आहे. नेमकी कशी येईल रंगत याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोर, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. अहिल्यानगर जिल्हा परिषद अध्यक्ष व पंचायत समितीच्या सभापती पदाचे आरक्षण पंधरा दिवसांपूर्वी जाहीर झाले. त्यानुसार अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद अनुसूचित जमाती महिलेसाठी राखीव झाले. तब्बल पंचवीस वर्षांनंतर अनुसूचित जमातीला अध्यक्षपदाची संधी मिळणार आहे. शिवाय चौदा पैकी तेरा पंचायत समित्यांपैकी सहा पंचायत समित्यांचे सभापतीपद हे सर्वसाधारण झाले आहे. एकमेव अकोले पंचायत समितीचे सभापतीपद हे अनुसूचित जमातीसाठी राखीव झाले आहे. नव्या प्रभाग रचनेनुसार जिल्हा परिषदेसाठी पंच्याहत्तर गटात निवडणूक रंगणार आहे. आता अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झाले असल्याने अनुसूचित जमातीतील महिलेला कोठे संधी आहे यावर सगळी गणिते अवलंबून असणार आहेत. जिल्हा परिषदेच्या पंच्याहत्तर गटांपैकी आठ गट हे अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत. त्यातील चार गटात महिलेला संधी मिळणार आहे. म्हणजेच जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची संधी ही पंच्याहत्तर पैकी आरक्षित असलेल्या चार गटातून निवडून येणाऱ्या महिलेलाच मिळणार आहे. जिल्ह्यातील इतर तालुक्यातही अनुसूचित जमातीच्या महिलेचे आरक्षण असले तरी अकोले तालुक्यातील महिलेला अध्यक्षपदाची संधी मिळेल अशा शक्यता वाढल्या आहेत. अकोले तालुक्यात अजित पवार गटाचा आमदार असला तरी या तालुक्यात शरद पवार गटाचा होल्ड चांगला राहिलेला आहे. शरद पवारांना मानणारे कार्यकर्ते आजही या मतदारसंघात आहेत. सध्याचे अजित पवार गटाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे आमदार होण्याचे स्वप्न पहिल्यांदा शरद पवारांनीच पूर्ण केले, हेही विसरता येणार नाही. त्यामुळे अनुसूचित जमातीतील महिलेला निवडून आणून सत्तेच्या समीकरणात शरद पवार नवी खेळी करतील का असा प्रश्न सध्या राजकीय विश्लेषकांना पडला आहे. विधानसभेत नगर जिल्ह्याने महायुतीला साथ दिली असली तरी त्यापूर्वीच्या लोकसभा निवडणुकीत जिल्ह्याने महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांना खासदार केले, हाही इतिहास आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेने महाविकास आघाडीच्या स्वप्नांचा चुराडा केला असला तरी महाविकास आघाडी संपलेली नक्कीच नाही. बाळासाहेब थोरात, खासदार निलेश लंके, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार रोहित पवार, माजी मंत्री शंकरराव गडाख, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे महाविकास आघाडीचे जिल्ह्यातील नेते पुन्हा सज्ज झाले आहेत. या सर्वच नेत्यांनी आपापल्या तालुक्याची पुन्हा नव्याने बांधणी सुरू केली आहे. जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे बहुतांश नेते हे सहकारातील दिग्गज असल्याने त्यांनी नव्या ताकदीने मतदारसंघ पिंजून काढला आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असे दोघेही पूर्ण ताकदीने लढतील अशा शक्यता वाढल्या आहेत.
सध्या जिल्ह्यातील दोन्ही खासदार महाविकास आघाडीचे आहेत. या दोन्ही खासदारांनी ताकद लावल्यास अहिल्यानगर जिल्हा परिषदेत महाविकास आघाडी चांगली कामगिरी करू शकते असा अंदाज बांधला जात आहे. दुसरीकडे महायुतीतील तिन्ही पक्षांची वाढलेली महत्वाकांक्षा ही त्यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरण्याची शक्यता आहे. राज्य पातळीवर भाजप, अजित पवार गट व एकनाथ शिंदे गट हे तिन्ही पक्ष स्वतंत्र लढण्याच्या तयारीत असल्याचे त्यांचेच नेते सांगताना दिसतात. सत्तेचे सध्याचे समीकरण पाहता हे तिन्ही पक्ष स्वतंत्र लढल्यास त्यांची ताकद विभागली जाणार आहे. नगर जिल्ह्याचे सध्याचे राजकारण पाहता महायुतीचा सगळा होल्ड विखेंच्या ताब्यात आहे. दुसरीकडे अजित पवार गटाचेही जिल्ह्यात चार आमदार आहेत. या चारही आमदारांसोबत विखेंचे चांगले संबंध आहेत. पालकमंत्री म्हणून विखेंनी या चारही आमदारांसोबत समन्वय ठेवला आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाचेही जिल्ह्यात दोन आमदार आहेत. संगमनेरचे अमोल खताळ व नेवाशाचे विठ्ठल लंघे हे दोन्ही आमदार विखेंचे पूर्वीचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे नगर जिल्ह्यातील शिंदे गट व अजित पवार गट हा विखेंच्याच नेतृत्वात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढेल असे सध्याचे चित्र आहे. कागदावर महायुती स्ट्रॉंग दिसत असली तरी नगर जिल्ह्यातील सहकार पाहता विरोधकांना कमी लेखूनही चालणार नाही. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका या गेल्या वेळीपेक्षा जास्त रंगतदार होतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, यावेळी नगर जिल्हा परिषदेत कुणाची सत्ता येईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.